महाजन सर जे आपल्या कॉटनचे भीष्म पितामह आहे, त्यांचं मी खरंच सरांचं मी आजचं जे लेक्चर ऐकलंय, खरंच अगदी मी मनापासून सांगतो. मी या ठिकाणी याच्यासाठी चालू आहे की महाजन सर जे आपल्या कॉटनचे भीष्म पितामह आहे, त्यांचं मी खरंच सरांचं मी आजचं जे लेक्चर ऐकलंय, खरंच अगदी मी मनापासून सांगतो, कॉटनमधली सगळी माहिती आपले महाजन सरांना पुरेपुरे त्यांनी जे काही सांगितलं आपल्याला, जे गाईड केलं ते स्मार्ट कॉटनबद्दल अतिशय उत्तम होतं. मी याच्या आधी त्यांचं लेक्चर ऐकलं होतं, त्यांची विचार ऐकले होते. खूप शेतकऱ्यांसाठी त्यांचे धडपड आहे की प्रत्येक शेतकऱ्याने त्याचा कसा फायदा होईल, त्यासाठी महाजन सरांचे सगळ्यांचे मोठे म्हणजे आशा आहे की दोन पैसे शेतकऱ्यांच्या डायरेक्टली खिशात जावे. मी तर खरं तर त्यांच्या सर्वप्रथम सरकारचं त्यांच्या याचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो की सर आमच्या शेतकऱ्यांपर्यंत, मी व्यापारी हा भाग वेगळा आहे पण शेतकऱ्यांसाठी काहीतरी करताय, त्याबद्दल त्यांचे मनस्वी पहिल्यांदा आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि दुसरा विषय येतो आमच्या जिनिंगचा, तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो, आमच्या सिल्लोडसाठी सांगतो, वास्तविकता म्हणजे सिल्लोडच्या आमच्या ज्या लोकांना हे करायचंय स्मार्टमध्ये, तर त्यांना माझ्याकडून, माझा अनुभव खूप छोटा आहे सर, तरी पण मी मागच्या वर्षी स्वतः 50,000 गाठ स्वतः बनवली. या वर्षी मॅन्युफॅक्चरिंग 50,000 गाठची केली मी. या वर्षी माझी आता 20,000 प्लस झाली आहे. माझी मागच्या वर्षी 25,000ची ट्रेडिंग झाली होती, बाहेरून माल घेतो. माझा अनुभव खूप कमी असला कापसामधला, पण मी इयत्ता 10वी ला असताना सर थोडक्यात सांगतो, म्हणजे तुम्हालाही कळायला पाहिजेत, मी 10वीला असल्यापासून सगळं सोडलं होतं आणि शिक्षण तर सोडलं म्हणजे टेम्पररी केलं, वडिलांकडून कापसाचा व्यवसायाचा बळ होतं मागे त्यांच्या, आणि पहिल्यापासून ठरवलं होतं आपल्याला कॉटन लाईन मध्ये जायचं. तर मी एवढंच सांगतो, सिल्लोडच्या ज्या लोकांना जिनिंग असं स्मार्टमध्ये करायचं असेल त्यांना माझ्याकडून सहकार्य 100% राहील. आणि राहिला विषय ते जॉब वर्कचा, पण त्यांना कमीत कमी याच्यामध्ये मी सरांसमोर शब्द देतो, सिल्लोडच्या सगळ्या जिनिंगपेक्षा माझ्या लाईट आणि लेबर वर्कचं जेवढे पैसे होईल तेवढं फक्त मी त्यांच्याकडून घेणार, परत घेणार त्यांना मी माझ्या सरांसमोर शब्द देतो. आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा जे करतील त्यांना आमच्याकडून काय सहकार्य लागेल जिनिंग कडून सगळ्यात ते 97
97
65
65
03 07 55 9765 030755 030755 Atish Tate.
03.
माझ्याकडून जे जे सहकार्य होईल ते मी 100% करू. तुम्हाला सरांचं मार्गदर्शन खूप चांगलं आहे. सोमांशी सर आहे आपल्या सिल्लोडसाठी, खरंच ते धावपळ करत राहत्या, हे करा ते करा, प्रत्येकाला गावागावात. ऍक्च्युअली माझं गाव गेवराईचे, मी काका बसले गावातले, आमच्या गावात सुद्धा ते सर प्रत्यक्ष 2-3 वेळेस येऊन गेले आणि प्रत्येकाला गाईड केलं की तुम्ही स्मार्टमध्ये करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. पण सर मी पुन्हा व्यापारी माणूस असल्यामुळं थोडं एक सजेशन करणं माझं काम आहे. मला जे वाटलं याला सर आपण शेतकऱ्यांसाठी आता जसं मी मागच्या वेळेसही बोललो होतो, मी सगळे डिस्कस केलं होतं आणि मी शेतकऱ्यांसाठी, मी व्यापारी भाग वेगळा, मला माहिती आहे सगळं व्यापाऱ्याचं सगळं काही, पण मी पहिले तर शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी शेतकरी म्हणून सांगतो.
हा, बोला.
सर जेव्हा आम्ही आमचे शेतकरी कापूस आणतो तर त्यांना आपणच म्हणजे माझ्या सर आपलं डिपार्टमेंट त्यांना एक हमी भाव देतो. सर मी मागच्या वेळेसही बोलणार होतो. सर माझं म्हणणं आहे की तुम्ही त्यावरती बसलेले जे आपली प्रणाली म्हणजे जे काही निर्णय घेणारे अधिकारीपैकी सर त्यांच्या खाली असेल, पण सर त्यांच्यापर्यंत आपला निरोप पोहोचू शकता. ह्या स्मार्टवाल्यांना आपण अनुदान देतोय सगळ्या गोष्टी, पण सर त्यांना सुद्धा एक अजून एक कवच द्या की जसं की आता सरकी ते जे भाव असेल, कॉटन जे भाव असेल रुई, त्याच्यामध्ये एक असा फिक्स भाव द्या की बाबा सर आता 7,000 रुपये आपण कापसाला रॉ कॉटनला भाव देणारच आहे, म्हणजे कापसाला तुमचा कापूस, पण आता उद्या काय सांगल्या जाईल, उद्या 6500 रुपये कापूस होऊ शकतो. मग तुम्ही जिनिंग केलं, तिची रुई अलग होणार, तिची सरकी अलग होणार, हे पॉसिबल नाहीये भविष्यासाठी. मी भविष्यासाठी सांगतो, आज नाही पण उद्या करावं लागणार आहे सर. कारण स्मार्टना आपल्याला एक अजून एक जोड, आमचे पणनचे साहेब आहे, आमचे मंत्री आता सध्या अब्दुल सत्तार साहेब, त्यांच्याकडून काय सहकार्य लागलं तर सगळ्या काकांना माहिती आहे, सोमन सरांना माहिती आहे, आमचे घरातले रिलेशन आहे, आम्ही सरांना सांगू शकतो, साहेबांना सांगू शकतो, साहेब याच्यात काय केल्या जाऊ शकतं तेवढं स्मार्टमध्ये अजून एक ऍडवाइस द्या की बाबा 2500 रुपये आज सरकी, मागच्या हप्त्यामध्ये 2 हप्त्यापूर्वी 3 हप्त्यापूर्वी सरकी म्हणजे मागच्या महिन्यामध्ये सॉरी 2800 रुपयाचे सरकीचे भाव होते, 2900 होते, आज 2700 झाले. मग अशा वेळेस आपल्याकडे सरकी स्टॉक राहील, मग त्याला काहीतरी असं एक सरकारी भावानुसार 7,000 रुपये सरकी समजा कापूस घेतो, समजा फॉर एक्झाम्पल आता मी शेतकरी दृष्टिकोनातून सांगतो, 7,000 रुपये कापूस घेतो, 7,000 रुपये कापूस घेतल्यानंतर त्याची सरकी आपल्याला 2800 2700 जे पडत असेल ते, तर आणि रुई पडत असेल 55,000, तर आज जरी 56-57 हजार रुपये भाव असले तरी एक 55,000 नाही म्हणून आम्हाला सेफ्टी म्हणून आमच्या स्मार्ट शेतकऱ्यांना एक 55,000 तुमची रुई कोणी नाही घेतली मार्केटमध्ये तर आमचा ग्रेडरनं तो माल चेक केलेला आहे. आमचे म्हणजे जे फॅक्ट्रिशियन आहे म्हणजे पणन, ते पणन त्या 55-56 हजार रुपयाच्या दराने हमी भाव तुम्हाला या रुईचा पण देऊ आणि 2700 2600 जे होईल ते त्या पद्धतीने त्यांना सुद्धा ते सरकीला सुद्धा एक हमी भाव द्यावा. आज नाही पण उद्या. त्याच्यासाठी महाजन सरांचा आता मला माहिती पण महाजन सरां खरंच भीष्म पितामह या कॉटन मधले, त्यांचं वरती सगळ्यांसोबत खरंच सांगतो म्हणजे सरांच्या हातात भरपूर काही आहे आणि खरंच आपल्याला मार्गदर्शन आपल्या शेतकऱ्यांना भेटतंय. आपलं खरंच भाग्य आहे की सरांसारख्या माणसाचं आपल्याला जे त्यांचा अनुभव आहे, त्यांचा अनुभव आपल्यासोबत ते इतक्या वर्षात शेअर करताय. खरंच मी सरांना सुद्धा अभिनंदन करतो. सर, एवढं शेतकऱ्यांसाठी एक कवच भविष्यात दिलं तर खूप तुमचे आमचे शेतकरी आणि खरंच सगळं शेतकरी वर्ग या स्मार्टमध्ये वळल मी आणि खालीहून बघा, खालीहून जे बघा आता मी तुम्हाला सांगतो, माझ्या दृष्टीनं सगळे इम्पॉर्टंट पॉईंट सरांचा खूप महत्वाचा आहे. तुम्ही सरकी रुईचा उतारा कसा वाढेल हे ते गाईड करताय, शेवट खालीपासून करताय, म्हणजे शेतकऱ्यांना ते लागवडीपासून गाईड करताय, हे खूप महत्वाचं आहे. आणि तुम्हाला ते नाही देऊ शकले, ते खाजगी तुम्हाला कोणी द्यायला बसलं, जर कधी त्यांनी उतारा वाढवला तुम्ही रुईचा तर गव्हर्नमेंट तर समजा तुम्ही एकत्रित करून करणारच आहे, पण तुम्ही खाजगीवाल्यांकडे जर कधी गेले तर खाजगीवाले सुद्धा तुम्हाला 200, 400, 700 रुपये क्विंटल भाव शिल्लक देईल. मग हे म्हणजे सरांचं दूरदृष्टिकोन आहे की तुम्ही खाली येऊन जेव्हा म्हणजे लागवडीपासून ते तुम्हाला सपोर्ट करताय शेतकऱ्यांना. खरंच सरांचं कौतुक करा तेवढं, त्यांच्या टीमचं आणि त्यांच्या सरांचंही जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आमचे सोमनजी सर वेळेवर आणि असंच तुम्हाला आमच्या पण जिनिंगचा म्हणून बोलतोय, तर पुन्हा एकदा जिनिंगवर येतो. जिनिंगचं जे काही तुम्हाला जिनिंग प्रेसिंगसाठी सहकार्य लागेल ते मी 100% सिल्लोडच्या शेतकऱ्यांना किंवा संभाजीनगरच्या शेतकऱ्यांना जेवढं सहकार्य लागेल तेवढं मी करेल, एवढंच सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय किसान.